नमस्कार मंडळी, आपण गावोगावी यात्रेमध्ये असे काही खेळणी आलेली पाहत असतो. या खेळण्यांना उभं करण्यासाठी जवळपास 3 ते 4 दिवस ही कामगार मंडळी राबत असतात. हे सर्व लोखंडाचं जे आपल्याला स्ट्रक्चर उभं राहिलेलं दिसतंय, हे उभं करण्यामध्ये इथं राबणाऱ्या कष्टकऱ्यांचा, मजुरांचा मोठा हात असतो. चला आज यांच्याशीच आपण गप्पा मारूयात. हे नेमकं काय काम करतात, कसं काम करतात. इथं काही मजूर मंडळी बसलेली दिसत आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारू.
हे सगळं आहे का नाही याच्यावर.
दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
मोहन रघुनाथ जाधव,
मोहन रघुनाथ जाधव. कुठं राहता तुम्ही?
फलटण मंगळवार पेठ.
मूळगाव फलटण तुमचं.
हा, सातारा जिल्हा.
बरं, आज तुम्ही भोरमध्ये आलेला आहात.
हा,
किती दिवसांपासून आहात?
हे कमीत कमी लहानापासून आहे.
नाही, पण आज भोरला किती दिवस झाला आलाय?
हे दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे. हे सगळं उभं करायला किती दिवस लागतात?
माणसं असले की 2 दिवसात होतंय, माणसं कमी असले की 4 दिवस लागतात.
हां, बरं बरं. तुमच्या कामाबद्दल थोडक्यात माहिती सांगा आम्हाला.
हे बघा, हे इंजन आहे.
हां
इंजन ह्याच्यावर सेटिंग करतात.
हां
हे नंतर आहे का ना, ही ती टायर, ते बघा ती टायर, ती टायर आहे का ना, नंतर उचलून ही काढणार, ह्याच्यामध्ये ठेवणार.
हां हां हां,
ह्याच्यामध्ये ठेवल्यावर ती ती टायरवर नाव नाव चालणार.
बर बर,
बस एवढं.
Okay okay. किती मजूर काम करताय तुम्ही?
मजूर 9,000 रुपये पगार.
9,000. पण किती लोक काम करताय?
ह्याच्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 आहेत.
15 ते 20 लोक आहेत. बर बर. आणि हे एका दिवसासाठी तुम्हाला एवढं सगळं उभं करावं लागतंय, म्हणजे कष्ट भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हा,
परवडतो का हा धंदा?
मालकांना परवडते, आपल्याला काय, आपण लेबर आहे.
असं आहे का, मालकाला परवडतो.
हा हा
बर बर बर. पण त्याच्यामुळे तुम्हाला पण काम मिळतंय, रोजंदारी मिळते नाही का?
हा, वर्षानुवर्षे काम असते, बंद नाही, 12 महिने चालू असते.
बरोबर बरोबर. बर, बरोबर बरोबर. सध्या काय वाटतंय तुम्हाला, जत्रा यात्रा चालू आहेत, काम हे पुढे टिकून राहील का?
हा, टिकून राहते.
टिकून राहील ना?
हा, वर्षानुवर्षे हे काम चालू असते, 12 महिने चालू असते, 10 वर्ष चालू असते, या मरुस्तर चालू राहते.
बर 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 बर. धन्यवाद दादा. दादा नाव काय तुमचं?
राजू बिराजदार.
राजू बिराजदार. गाव कुठलं?
सोलापूरचा आहे.
सोलापूर. बर बर. तुम्ही आज भोरमध्ये आलेला आहे बरोबर?
हो हो.
किती दिवस झाले इथं येऊन?
आता ते तिसरा तिसरा दिवस आहे माझा.
तिसरा दिवस आहे, म्हणजे 3-4 दिवस तुम्हाला हे सगळं उभं करायला जातंय बरोबर?
हो.
आणि एका दिवसासाठी एवढं कष्ट सगळं घ्यायला लागतंय.
हा, घ्यावंच लागणार.
बरोबर. कुठला खेळ चालू करा, उभा करताय तुम्ही?
हे आकाश पाळणा आहे.
आकाश पाळणा आहे का?
हो.
किती जण काम करतात ह्याच्यात?
आता हे आपण सहा माणसं आहे.
6 माणसं आहेत.
हो.
रोज किती रुपये एका माणसाला किंवा पगार काय असतो?
पगार असते आपल्याला 10,000 पगार असते.
10,000 रुपये पगार. म्हणजे परवडतं का हे काम करायला?
10,000 50 रुपये भत्ता असते सकाळी.
हा, बर
जेवण मालकाचं असते. हा, आपल्याला एवढा पगार आहे बघा.
बर बर बर.
हे बघा मंडळी, ही लोक उन्हातानामध्ये या ठिकाणी कष्ट करून उभं करतात हे, आणि रोज थोडा थोडा करून हा आकाश पाळणा या ठिकाणी उभं करण्याचं काम चालू आहे.
हा हा, एवढं आपलं काम करावं लागते.
इकडं काही यंत्रांचा पण वापर करतात. यंत्राच्या मदतीनं अवजड वस्तू उंचावर घेऊन जाण्यासाठी मदत होते. आणि हा जवळपास एवढ्या उंचीचा पाळणा तयार करण्याचं काम चालू आहे. इथं वरती पण काही मजूर काम करताना दिसत आहेत.
हे बघा, आता इथून चालू आहे.
आता थोड्या वेळात ही लोखंडी फ्रेम आपल्याला वर जाताना पाहायला मिळेल. वायर रोपच्या मदतीनं या अवजड वस्तू इथून उचलून वर जातात.
एवढ्याशिवाय केल्याशिवाय आपल्याला कुठं भेटणार आहे हो सर?
हा बरोबर, कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही.
हा,
पण चांगलं आहे, कष्टाचं आयुष्य आहे, आनंदाचं आयुष्य आहे.
आपण चुकी केलं तर मग चुकीचा आपल्याला आनंद नाही भेटणार आपल्याला.
बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीनं गावोगावी आपण ज्या ज्या जत्रांमध्ये, यात्रांमध्ये या खेळण्यांचा आनंद घेतो, त्याच्या मागं खरं तर या मजुरांचं एवढं मोठं कष्ट असतं.
हो,
ते जवळपास 4 ते 5 दिवस असतं.
सगळ्यांना पण सुखी पण वाटतेत ना आपण यात्रेमध्ये फिरले तर.
बरोबर, धन्यवाद.
नाहीतर कुठला पब्लिकला कुठं यात्रेमध्ये हे होणार आहे.
बरोबर, धन्यवाद.